हाय मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनलवर तुमचे खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मसाल्याची मिरची दाखवणार आहे. ही मिरची वरण भाताशी इतकी सुंदर लागते ना की एक चपाती खाण्याऐवजी दोन चपात्या खातो माणूस. आता वेळ न वाया घालवता आपण साहित्य बघूया. मसाल्याची मिरची करण्यासाठी लागणारे साहित्य: जाड मोठी मिरची, हळद, तिखट, मीठ, धणेपूड, जिरेपूड, हिंग, आलं लसणाची पेस्ट, बेसन पीठ, तांदळाचे पीठ आणि कॉर्नफ्लॉवर, गोडा मसाला. प्रथम आपण आता बेसन पीठ बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर तांदळाचे पीठ एक चमचा आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ एक चमचा. हे का टाकायचं तर जरा कुरकुरीतपणा छान येतो, चवीला पण सुंदर लागतं म्हणून. हिंग अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, तिखट अर्धा चमचा. तिखट का टाकायचं तर ही मिरची जरा कमी तिखट असते ना, चवीला पण म्हणजे सुंदर लागतं. मीठ चवीनुसार, धण्याची पूड एक चमचा, जिऱ्याची पूड अर्धा चमचा आणि आलं लसणाचा एक चमचा, गोडा मसाला एक चमचा, चार चमचे तेल टाकूया. आणि सर्व मिसळून घेऊया. पाणी असं लागेल तसे आता घालू, जास्त पातळ करायचे नाही, लागेल तसेच थोडे थोडे पाणी घालून भिजवायचं. मैत्रिणींनो, तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण ह्यात टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट नसला तरी खोबऱ्याचा किस टाका. ही मिरची वरण भाताशी खूप छान लागते. थालीपीठ, काही तुम्ही पोळी भाजी केली असली तर त्याला तोंडी लावण म्हणून ही मिरची खुसखुशीत होते, चांगली होते. अशा प्रकारे माझे सारण तयार करून झाले आहे. आता आपण उभी मिरची चिरून घेऊया.
अशा तऱ्हेने आधी आपण आता मिरचीला अशी उभी चीर देऊ, पूर्ण कापायची नाही, मधोमध अशी चिरायची. आणि त्यातलं बी पाहिजे असलं तर काढायचं, नाही काढलं तरी चालेल, काय त्यात बी जास्त नसतंच. अशा मी सगळ्या मिरच्या चिरून घेते. मैत्रिणींनो, आता मिरच्या सर्व चिरून झाल्या. आता आपण सारण भरूया. सारण पूर्णपणे अगदी मिरची गच्च भरायची अशी, म्हणजे ते सुटत पण नाही. याच पद्धतीने मी मिरच्या सर्व भरून घेते. मैत्रिणींनो, आता माझ्या मिरच्या सर्व भरून झाल्या. आता मी शालो फ्राय करणार आहे. अशा प्रकारे आपण मिरची तेलात वर ठेवूया. मसाला जो भरलेला भाग आहे ना तो वर ठेवूया आणि गॅस मंद ठेवायचा. मिरची अशी शिजली पाहिजे छान. आणि तुम्ही जर मोठा गॅस केला तर ते करपून जाईल आणि आतमध्ये मिरची शिजणार नाही. मंदागी म्हणल्यावर चविष्ट लागते, अशी छान कुरकुरीत होती. आणि तुमच्याकडे एअर फ्राय असला ना तुम्ही त्यातसुद्धा मिरची करू शकता बरं का, त्यातसुद्धा सुंदर होती. त्यामध्ये तर बिना तेलाचीच होती. ज्यांचं डाएट आहे, तेल खायचं नाही, त्यांनी जरूर करा तशी. आणि असं झाकण ठेवूया. आता आपण साईड बदलून घेऊया. अशी एक साईड छान खरपूस झाली ना की परत दुसरी साईड बदलायची. आणि आतलं सारण चांगलं शिजून झालं पाहिजे, गेलं पाहिजे. काशा परतून घेतल्या. आता परत एक पाच मिनिट वाफ द्यायची. मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली मिरची तयार झाली. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊ. पुढच्या रेसिपीला आपण नक्की भेटूया. Bye bye.